शेतकरी बंधूंनो, मी अनिल शिंदे पुन्हा एकदा श्रीकर सीड्स कंपनीतर्फे या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांचे स्वागत करतो.
नमस्कार.
तर जे श्रीकर सीड्स कंपनीमार्फत जे मार्केटमध्ये बाजारामध्ये आपण विक्रीसाठी भेंडी बियाणे लुनार या नावाने दिलेले होते, तर याच लुनार या भेंडी बियाण्याची जे लागवड आहे हे मौदा एरियातली जे प्रसिद्ध गाव आहे लापका कोराड, तर याच गावामधील शेतकऱ्यांनी त्यांची लागवड केलेली आहे.
कोराट.
तर त्याच गावामध्ये आज आपण शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती पीक पाहणी कार्यक्रम ठेवलेला होता. तर त्याच पीक पाहणी कार्यक्रमामध्ये जवळपास परिसरातील दोन ते तीन गावामधील जवळपास आसपासमध्ये शंभर शेतकरी भेंडी लुनारचा प्लॉट बघून गेले आणि त्यांनी उच्चतम प्रकारची या भेंडीला पसंती दिलेली आहे. तर शेतकऱ्यांच्या फील्डवरती आता सध्या परिस्थितीमध्ये आपण आहे. तर शेतकरीसुद्धा आपल्यासोबत आहे. तसे कृषी विक्रेते ज्यांच्याकडून शेतकऱ्यांनी भेंडी बियाणे हे विकत घेतलेले होते ते कृषी विक्रेतासुद्धा आपल्यासोबत आहे. तर त्यांच्या दोन्ही लोकांकडून आपण ह्या भेंडीबद्दल माहिती जाणून घेणार आहे. तर अगोदर आपण शेतकऱ्यांकडून त्यांनी लागवडीपासून तर आतापर्यंत कसं काय मेंटेनन्स केलं या सर्वांची माहिती आपण अगोदर शेतकऱ्यांकडून घेऊन आहे. साहेब नमस्कार जी, तुमचं मोठ्याने बोला, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. माझे नाव तुळशीदास भागोजी शेंडे, मुक्काम कोराड, तहसील मौदा, जिल्हा नागपूर.
हां हां तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
सातशे पन्नास सातशे साठ पाचशे सत्याहत्तर आठ.
हां, तर मला तुम्ही एक सांगा की हे भेंडीची शेती जे तुम्ही करत आहे तर किती वर्षापासून भेंडी लागवड करत आहे तुम्ही तुमच्या शेतामध्ये?
मी करीब करीब आता पाच ते सहा वर्ष झाले भेंडीची लागवड.
पाच ते सहा वर्षापासून तुम्ही भेंडीची लागवड करत आहे. तर जे पाच ते सहा वर्षामध्ये तुम्ही इतर कंपन्यांच्या भेंड्या लावलेल्या असेल, आपल्याला नाव नाही घ्यायचं कुठल्या भेंडीचं, कुठल्या कंपनीचं, तर जे तुम्ही पाच सहा वर्षामध्ये जे इतर कंपन्यांच्या भेंड्या लावल्या आणि यावर्षी जे श्रीकर सीडची लुनार लावली तर काय फरक वाटला तुम्हाला याच्यामध्ये?
मला बाकी सर्व भेंड्यापेक्षा हिचाच फरक जास्ती जाणवला.
म्हणजे काय जाणवला, काय फरक जाणवला तुम्हाला?
कारण का कारण का मलाही जास्तीचा निघत आहे, वजनालाही बरीच आहे आणि त्याला का रेट बी तर साधारण बरेच आहे.
हां, मला एक तुम्ही सांगा की आपली एक अंदाजी किती तारखेची लागवड असेल, किती कुठल्या महिन्यातली लागवड आहे?
जानेवारीच्या पंधराच्या जवळपासची लागवड आहे.
जानेवारीच्या पंधरा तारखेच्या जवळपास हे तुमची लागवड आहे.
हो, लागवड आहे.
किती किलो आपण बियाणं लावलेलं आहे?
मी दोन किलो बियाणं लावलेलं आहे.
दोन किलो बियाणं लावलेलं आहे. आणि लागवडीपासून आपला पहिला तोडा किती दिवसामध्ये चालू झाला?
पहिला तोडा दिसा पंचेचाळीस दिवसानंतर.
चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये पहिला तोडा चालू झाला.
हो, पहिला तोडा.
आणि आजपर्यंत आजची आज एप्रिल महिना, आजची अठ्ठावीस तारीख, अठ्ठावीस एप्रिल रोजी आज आपल्याला म्हणजे हिचे ह्या प्लॉटचे किती तोडे पूर्ण झालेले आहे?
हो, तरी पंधरा ते सोळा तोडे.
पंधरा सोळा तोडे आज जसे तुमचे इथे कंप्लीट झालेले आहे.
हो, झालं आहे.
तर तुम्हाला जो आपल्या शेतामध्ये जे शेतमजूर तोडत असतात जसं, तर ते त्यांचं काय म्हणणं आहे, जसं तोडायला वगैरे सोपी आहे किंवा हात खाजवायला जसं काही प्रॉब्लेम येत आहे का?
नाही, हा ते खाजेनं कमी आहे, तोडणंही सोपं आहे हिचा. हो, तोडायला सोपं आहे.
तोडायला सोपं आहे. रोगप्रतिकारक शक्ती कशी काय,
ते कमी आहे हिच्या बाकी व्हेरायटीपेक्षा.
म्हणजे कमी आहे की जास्त आहे? म्हणजे क रोग कमी येतो हिच्यावरती, म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती जास्त आहे.
नाही, कम र कमी येतो हिच्या. हां
हा, म्हणजे आणि जवळपास जे व्हायरसचं जे प्रमाण येत असतं, आज जे दरवर्षी जे तापमान राहत असतं की मे महिन्यामध्ये जवळपास पंचेचाळीसपर्यंत तापमान राहत होतं आपल्या विदर्भामध्ये, तर ते आता या एप्रिल महिन्याच्या एंडिंगलाच तपायला लागलं.
हां.
तर आजचं तापमान जवळपास पंचेचाळीस अंश चौवेचाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान असेल. तर तुम्हाला हे व्हायरसचं प्रमाण कुठं वाटून राहिलं का प्लॉटला?
नाही, कुठंच नाही वाटत आहे. बायचान्स क्वचित दिसत आहे.
हां, तर म्हणजे असं ना, बाकीच्या तुमच्या इथे अजून तीन व्हेरायटी अदर कंपन्यांच्या लागल्या, त्याच्यापेक्षा तुम्हाला ही व्हेरायटी कशी वाटली?
हेच सर्वात उत्तम चांगली वाटते मला.
आणि जर तुम्हाला जर पुढल्या वर्षी जर लावायची झाल्यास कुठली व्हेरायटी लावणार तुम्ही?
तर हेच व्हेरायटी लावायचा विचार आहे.
आणि तुम्हाला जर तुमचे नातेवाईक असेल, मित्रमंडळी असेल, त्यांनी जर विचारलं तुम्ही त्यांना काय सांगाल?
हो, तर त्यांनाही सुद्धा सांगेल, त्यांनाही हेच सांगेल मी.
हेच की श्रीकर सीडची लुणारच लावा.
हा, लुणारच लावायची बा.
धन्यवाद आपण माहिती दिल्याबद्दल. त्याचसोबत आपल्यासोबत लोकेश भाऊ, श्री बीज भंडार मौदा इथले कृषी विक्रेते आपल्यासोबत आहे.
नमस्कार
त्यांनी यांच्याकडून त्या शेतकऱ्यांनी बियाणं घेतलं होतं, ते सुद्धा आपल्यासोबत आहे. तर त्यांच्याकडून सुद्धा आपण एक माहिती जाणून घेणार आहे. भाऊ नमस्कार, तुम्ही आपला एक परिचय द्या.
नमस्कार साहेब, माझं नाव लोकेश घनश्याम निमजे, श्रीबीज भंडार, लापका रोड, मौदा. लुनार कम श्रीकर सीडचं लुनार जे बियाणं आहे भेंडीचं, मी या फार्मरला दिलं होतं दोन किलो. आणि ह्या भेंडीची एक विशेषता अशी म्हणजे हिला लाग भरपूर आहे आणि उत्पन्न पण फार चांगलं निघते. एक नेमकं म्हणायचं म्हणजे की दहा लाईनमध्ये हे शेतकरी या शेतकऱ्यांनी पंचेचाळीस ते पन्नास किलो माल तोडणं आता सुरू आहे. या व्हेरायटीला लाग लागेनुसार आणि मालाची क्वालिटी आणि शायनिंग ह्या दोन तिन्ही गोष्टी कॉम्बिनेशन जो आहे खूप चांगला आहे, प्रसिद्धास मिळालेला आहे. आणि मला तरी म्हणायचं होतं शेतकऱ्यांना की भेंडीची व्हेरायटी लुनार लावा बा आणि ही चांगली आहे. बस एवढं बोलून मी माझं दोन शब्द पूर्ण करतो.
याची फुटव्याची फुटवे करण्याची क्षमता कशी काय आहे झाडाची, जे खालून जे फुटवे राहतात
फुटवे चांगले फुटवे चांगले आणि भेंडीचं एक असं आहे स्पेशल की फुटवे जितके फुटवे राहतील तितका माल चांगला निघेल. एक अंदाजन जवळपास काका ह्या दोन किलोच्या लावणमध्ये किती किलोपर्यंत माल आपण तोडला आता इथे?
दोनशे वीस, दोनशे पंचवीस
म्हणजे सव्वा दोनशे
दोन्ही ते त्या दोन्ही बांधीचं धरून, हां, म्हणजे ते एक आपला दहा तासाचं आणि हे म्हणजे जवळपास तीनशे किलोपर्यंत माल निघत असेल का?
त्या दोन्ही बांध्या धरून साडेतीनशे पावणे तीनशे किलो, तीनशे.
हां,
तीनशे किलो माल दोन किलोच्या लावणमध्ये तीनशे किलो माल ह्या काकांनी तोडलेला आहे एवढ्या टेम्परेचरमध्ये.
एवढ्या टेम्परेचरमध्ये ते सुद्धा. हां
आणि पर डे एक दिवसाआड तोडा कंटिन्यू चालू आहे ना.
हां,
आता पण माल भरपूर आहे आणि तोडा कंटिन्यू सुरू आहे.
धन्यवाद काकाजी, तुमचे पण धन्यवाद, यांचे पण धन्यवाद.
ठीक आहे, नमस्कार.
तर आपण बघू शकता की जे शेतकऱ्यांनी किंवा जे कृषी विक्रेते आहे इथे आज आपल्या प्लॉटवरती पाहणीसाठी आले होते, प्लॉट पाहणीसाठी, तर त्यांच्यामार्फत जो आपल्याला संदेश दिलेला आहे की भेंडी जसं रोगप्रतिकारक शक्ती लुनार भेंडीची चांगली आहे, त्याच्यानंतर पेन्सिल भेंडी आहे, त्याच्यानंतर फ्रूटला शायनिंगसुद्धा चांगला आहे. बाया जे मजुरं जे शेतीमध्ये तोडत असतात त्यांच्या मतानुसार हातसुद्धा कमी खाजवतात भेंडीने, फुटव्याचं प्रमाण एकदम म्हणजे असं चांगला खास आहे. ह्या सर्व गोष्टी एकाच भेंडीमध्ये जे श्रीकर सीड्स कंपनीने नवीन तंत्रज्ञान वापरून जे भेंडी तयार केलेली आहे त्या एकाच भेंडीमध्ये हे सर्व आपल्याला गुणधर्म इथे आढळून येत आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सुद्धा कंपनी प्रतिनिधी या नात्याने सुद्धा मी आपणा सर्वांना एकच विनंती करेल की येणाऱ्या हंगामामध्ये श्रीकर सीड्स कंपनीची भेंडी लावून कमीत कमी खर्चामध्ये आपण जास्त उत्पादन मिळवावे. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.